मंत्रमूलम गुरुवाक्य मोक्षमूलम गुरुकृपा. म्हणून जाणतेने गुरु भजेजे तेनेच कृत्य कार्य होईजे. जैसे मुळी सिंचन सहजे शाखा पल्लवी संतोषती. ज्ञानेश्वर माऊली आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये प्रथम अध्यायामध्ये सांगतात की शहाण्या माणसानं गुरुची भक्ती करावी तरच या जीवनामधून आपल्याला पहिल्या जाता येते. कारण मोठ्या मोठ्या देवाधिकांनी सुद्धा या मार्गाची भक्ती केलेली आहे, त्याचा पुरावा आहे. ब्रह्म विष्णू आणि हर तेही स्मृती दिगंबर तुक व्यास पाराशर दत्त नाम स्मृती. तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहोत महाराज, एवढ्या मोठ्या मोठ्या देवांनी सुद्धा या गुरु महाराजाची भक्ती केली आणि त्याचा योग माणसाच्या रूपाने आपल्याला आलेला आहे, आपलं परमभाग्य. कारण का राहेर म्हटल्यानंतर सर्व देवाचं माहेर आहे. बाळगीर महाराज एकाच संप्रदायाचे नसून अनेक संप्रदायाचे होते. महाराजांनी कुठल्याही संप्रदायाचा द्वेष केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा प्रगट जाती जमाती घेऊन जसं स्वराज्याची स्थापना केली त्या पद्धतीने बाळगीर महाराजांनी सर्व धर्मातील सर्व भक्तांना आपल्या सोबत घेऊन या दत्त मार्गाची उभारणी केली आणि प्रत्येक गावात जाऊन प्रत्येकाच्या मुखातून दत्त नामस्मरण करून घेऊन जीवाच्या उद्धाराचं काम केलं. हे अतिशय महत्वाचं काम. एकदा बाळगीर महाराज आमच्या किवळ्यामध्ये महादेवाचं मंदिर पडून गेलं होतं, तर महाराजांनी महादेवाचं मंदिर हेमाडपंथी बांधलं. बांधल्यानंतर एका भक्ताने विचारलं, महाराज तुम्ही आनंद संप्रदायाचे आणि हे महादेव म्हणजे महादेवाचं कसं काय तुम्ही मंदिर बांधलं? तर बाळगीर महाराजांनी त्याचं उत्तर दिलं की माय गुरु महाराज हे सर्वांमध्ये व्यापक होतं, म्हणजे महादेवामध्ये सुद्धा दत्त महाराज होतं. प्रत्येक भगवंतामध्ये एकच देव भरून उरलाय, देव हा अनेक नाही. म्हणून आपला हिंदू धर्म अनेक जाती जमातीमध्ये जरी असला तरी सगळ्यांचा देव आपला एक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राहेर हे बाळगीर महाराजांचं जन्मस्थान आहे. कैवल्यवासी परमपूज्य विश्ववंदनीय जगद्गुरु, ज्यांना आपण जगद्गुरु म्हणू, जसे तुकोबारायांना ही पदवी आलेली आहे तसे बाळगीर महाराजांना सुद्धा ही पदवी द्यायला हरकत नाही. कारण जगामध्ये असा एकच संत झाला, ऐसा जगो संत झाला परिणाम ध्वज उभारीला. परिणामाचा ध्वज किंवा परसिद्धांताचं ज्ञान जनमानसामध्ये आणून खऱ्या देवाची पारख करून देणारा एकमेव संत म्हणजे बाळगीर महाराज. आणि त्या बाळगीर महाराजांनी आपल्याला प्रज्ञान दाखवून दिलं आणि तेच बाळगीर महाराज म्हणजे त्यांची भूमी राहेर. आम्ही प्रत्येक गावात गेल्यानंतर आम्हाला विचार दिले, बाळगीर महाराज राहेरचे त्यांची जन्मभूमी आहे, पण त्या ठिकाणी काय आहे नेमकं? मी म्हटलं बाबा बाळगीर महाराज जन्मलेलं गाव आहे. सामान्य कुळामध्ये तुमच्या आमच्यासारख्या एका घराण्यामध्ये महाराजांचा जन्म झाला, काय त्या ठिकाणी मुळातच थोडंच मंदिर राहील नाही? म्हणजे आम्हाला वाटतं की काहीतरी तिथं असायला पाहिजे, अशी प्रत्येक माणसाची इच्छा आहे. म्हणून या ठिकाणी बाळगीर महाराजांचं जन्मस्थान जसं शिर्डीचं ठिकाण आहे, जसं शेगावचं स्वामी समर्थाचं ठिकाण आहे, जसे स्वामी समर्थांनी चमत्कार दाखवले तसे त्याच्याही पेक्षा दहा पटीनं बाळगीर महाराजांनी चमत्कार दाखवले. परंतु तुमची आमची चुकी, तुमच्या आमच्या कमकुवतेपणामुळे आपण महाराजांचा प्रचार केला नसल्यामुळे ती अजूनही गोष्ट झाकून राहिलेली आहे. ती मात्र आता झाकून राहणार नाही. आता ती मात्र जनमानसामध्ये निश्चितच येणार आहे. इथंच नाही तर आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर बाळगीर महाराज हे काय होते हे दाखवून देण्याचं काम आमचे गुरुबंधू संत नारायण महाराज, महंत नारायणगिरीजी महाराज हे त्यांनी आपल्या मनामध्ये ठामपणे विश्वासाने या ठिकाणी धरणं धरून बसलेले आहेत की आता मला इथं काहीतरी करायचं आहे. म्हणजे करायचं आहे म्हणजे त्यांनी नाही, बाळगीर महाराजांनी त्यांना बुद्धी दिली की महाराज कोणाला तरी समोर करून आपलं कार्य करून घेतात. तसेच सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज, गुरु यदुगिरीजी महाराज हे सुद्धा आपल्या समोरच्या गोष्टी आहेत, त्यांच्या अंगी सुद्धा तसंच कडकडीत वैराग्य होतं. आता तसे संत आपल्याला पाहायला दुर्मिळ मिळतील बरं काय. बाळगीर महाराज त्यांचं आचरण, त्यांचं चालणं, त्यांचं बोलणं, कारण त्यांचे एक विचार आजही वडगुंफेच्या ठिकाणी एकाही खोलीमध्ये पंखा नव्हता. महाराजाला एकदा मी प्रश्न केला, महाराज एवढ्या मोठ्या तुम्ही रुमा बांधला पण त्याच्यामध्ये एकही म्हणजे पंखा लावलेला नाही. काय सांगू तुम्हाला, म्हणे जर पंखा लावला तर हे लोक पाय पसरून झोपी जातील आणि पंखा जर नाही लावला तर यांना डास चावतील, चिरकत चावतील, उठून पारा देतील, म्हणून त्याच रूपामध्ये हे पंखा लावला. असे एक संताचे म्हणजे विचार होता. सहज बोलणे हित उपदेश करूनच साया शिकवते, संत महात्म्यांचे विचार आपल्याला कळणार. म्हणून बाळगीर महाराजांनी सुद्धा ह्या परिसरामध्ये त्यांचा असंख्य म्हणजे भक्त समुदाय आहे, शिष्य समुदाय. आता तुम्हाला सांगतो, तुम्ही महाराजांना गुरु केलात आणि गुरु करतोय तुम्ही काय केलं, तन मन धन, आहे की नाही? हकीकत मध्ये तन म्हणजे शरीर, शरीरामध्ये असणारं मन, आणि धन, धन म्हणजे पैसा, संपत्ती, दौलत, सगळं काही तुम्ही आम्हाला समर्पण केलेले आहात. आणि समर्पण केलं म्हणजे तुम्ही सगळी जमीन आम्हाला देऊन टाकण्याच्यातली बाजू नाही. कारण तुम्ही जर एका वर्षामध्ये लाख रुपये कमवत असाल तर दहा हजार बाळगीर महाराजांच्या नावानं काढून ठेवा, नव्वद हजार तुमचे, बरं का. असं जर आपण करत राहिलं तर इथं नवे नवे जशी शिर्डीची म्हणजे कीर्ती पसरलेली आहे किंवा स्वामी समर्थ अक्कलकोटची किंवा शेगावच्या गजानन महाराजांची, त्याच टप्प्यामध्ये त्याच लेवलला हे मंदिर आपल्याला न्यायचं आहे. आणि त्यासाठी फक्त एवढंच आहे की गाव करील ते राव करील, तुम्ही करसा तर आम्ही करसा, करणारे तुम्हीच आहात, बोलणारे आम्ही. बरं काय आलं का लक्षात? आम्ही काही करू शकणार नाही, करणारे तुम्ही आहात. आमची संपत्ती, आमची बँक, आमची प्रॉपर्टी दिसालेली तुम्ही सगळे आहात. आमची शाखा कुठेही नाही, आमची बँक कुठेही नाही, आमचा पैसा कुठेही जमा नाही, तुमचा पैसा म्हणजे आमचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण या सत्कार्यासाठी पैसा खर्च करत आहोत ते पैसा तुम्हाला भगवंताकडे नेण्याचं काम करतो. नाहीतर आपण नाशिवंत प्रपंच भाऊ झालो कष्टी, तुम्हाला माहीतच आहे अस्तित्वामध्ये. बाळगीर महाराज म्हणतात विवेक जाणून सुखे संसार करा, आनंद हृदय धरा निरंतर. विवेक म्हणजे विचार. तुकोबाराय तेच सांगतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. सगळे संत महात्मे तेच सांगतात. फक्त इथं उद्देशच एक आहे की केवळ आणि निवळ जीवाचा उद्धार, बाकी दुसरा संबंध इथं काहीच नाही. म्हणून जीवाच्या उद्धारासाठी पवे घातले स्मरणाचे, ज्याची मोक्षाची आवडतेची वदती दत्तवाचे, नाम मुखी येता पर्वत जळती पातकाचे, आणि कोठ्या कोया उधरुणी सार्थक होईल जन्माचे. तुम्ही जर या ठिकाणी एक रुपया जर दिला तर तुमच्या कोटी कुळाचा उद्धार होते असे बाळगीर महाराज सांगतात. आणि हजारोच्या रूप संख्येने जर पैसे आपण दिले तर कोटी नाही, असे किती जरी जन्म गेले तरी अनंत अनंत जन्माचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही असे संत बाळगीर महाराज म्हणतात. म्हणून या ठिकाणी भव्य आणि दिव्य मंदिर बनवण्याचं स्वप्न आमच्या बंधूमध्ये आता त्यांच्या मनामध्ये पक्क शिरलेलं आहे, हे केलंच पाहिजे, आपण केलंच पाहिजे. म्हणून शास्त्र सुद्धा सांगते, निश निज ध्यास निश्चितीने, कुठल्याही गोष्टीचा निश्चितीने निज ध्यास झाला साक्षात्कार तत्क्षणी. निज ध्यास झाल्याशिवाय कुठले काम होत नाही. म्हणून मनामध्ये पक्का एकदा धरलं आणि ते काम करण्याचं कार्य जे आहे ते कार्य फक्त बाळगीर महाराज त्यांच्या मनात जाऊन बसते की बाबा रे हे काम तुम्ही करून टाकायचं आहे. कारण का हा परिसर अतिशय चांगला परिसर आहे महाराज. या परिसरामध्ये प्रत्येक पंचक्रोशीमध्ये कितीतरी गावं असतील. हुसा हे हुशा गावामध्ये सुद्धा भवाडपंथी खूप भक्त आहेत, पण त्यांचं प्रेम अतिशय बाळगीर महाराजवर आहे महाराज. प्रत्येक गावामध्ये अनेक संप्रदायाचे जरी लोक असतील, वारकरी संप्रदायाचे असतील, शिव संप्रदायाचे असतील, बाळगीर महाराज म्हणलं की सगळ्याच्या मनामध्ये आदर आहे आज, आहे की नाही? म्हणून हे एकाच संप्रदायाचं काम नाही, हे काम म्हणजे सगळ्या संप्रदायाचं काम आहे. कारण का तर ज्ञानेश्वर माऊली तेच सांगतात, माझ्या हृदयामध्ये माझा हृदय सद्गुरू जेणे तारीला संसार करू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी. माझ्या हृदयामध्ये ज्ञानदेव योगिया, ज्ञानदेव ज्ञानदेवांतरी दत्तात्रय योगिया, किंवा ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उधरलो गुरुकृपे. सर्व संत महात्मे एकच आहेत. आणि जे जगद्गुरु तुकोबाराय आपण त्याला म्हणता, तुकोबारायांचाच अवतार म्हणजे समर्थ बाळगीर महाराजांचा अवतार कलियुगामधला आहे, याच्यात अजिबात भेद नाही. म्हणून जेथे नर आहे भेदा भेद लवण जीवन जयापरी, हे मंदिर म्हणजे एकाच संप्रदायाचं एकाच धर्माचं मंदिर. सर्व धर्मीय सर्व पंथीय सर्व संप्रदाय या रे या रे लहान तोर सर्वाचे आहे अधिकार, आणि भजत्या जाते आम्ही नर दत्त नामस्मरण.
कारण कोणालाही इथं अधिकार आहे, म्हणजे याच संप्रदायाचा माणूस यावा आणि त्यानं काम करावं, अजिबात असं काहीच नाही महाराज. प्रत्येक संप्रदायाच्या माणसाने या ठिकाणी येऊन सहकार्य करावं, आपली सेवा करावी आणि गुरु महाराजांच्या चरणी आपली सेवा सुपूर्त करावी. याच्यापेक्षा जगामध्ये दुसरं भाग्य कुठंच काही नाही. कारण आपल्याला सगळं सगळं सोडून एके दिवशी जायचं आहे. पण जात असताना ज्या परलोकामध्ये गुरु महाराज बसले त्यांची निशाणी आपल्याला इथून स्टॅम्प लावून घ्यायची. परलोकामध्ये सहाय्य करता तुझा गुरुदत्त राजा का विसरावे. परलोकामध्ये गुरु महाराज आपल्याला सहाय्य करायला तयार होतं. म्हणून त्यासाठी सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य करण्याची या ठिकाणी गरज आहे. कारण जसे बाजूला चार पाय असतात, चार पाय व्यवस्थित असेल तर बाजूवर बसता येते, नाही तर एक जरी पाय मोडला तर बाजूवर बसता येत नाही. म्हणून धर्माचा पाय दुसरा अर्थ होय. अर्थ म्हणजे पैसा. तुम्ही कोणतंही काम करा, संसाराचं करा की परमार्थाचं करा, पैसेच लागतात महाराज. लागतात की नाही सांगा. आता इथं तुम्हाला बोलवलं, या ठिकाणी जेवायचं भोजन केलं, त्याला काय पैसेच लागतात. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. धर्म म्हणजे काय? धर्म बरं का, अं, धर्म म्हणजे जीवाचा धर्म काय, जो मोक्षपदाचा दाता तोची भजावा सर्वता. बरं का, लागायो आनंद पंथा हा जीवाचा धर्म होय, किंवा लागायो भक्ती पंथा हा जीवाचा धर्म होय. म्हणून आपल्या जीवाचा धर्म आहे भगवंताचं नामस्मरण करणे, भगवंताची सेवा करणे, साधू संत महात्म्यांची सेवा करणे आणि याच्या माध्यमातून आपला संसार करत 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 आपला भक्ती मार्ग स्वीकारणे. आणि याच्यामुळे काय होते, ज्याने साधविले दोन्ही त्याच्या एवढा नाही कोणी. म्हणून आपण दोन साधत असताना परमार्थ आणि प्रपंच या दोन्ही साधनाने आपल्याला भगवंताकडे जायचं आहे. या ठिकाणी जे होणारं मंदिर आहे ते मंदिर म्हणजे केवळ आणि निवळ आपल्या जीवाच्या उद्धारासाठीच नसून सर्व संप्रदायाचा विचार विनिमय सुद्धा इथून केला जाईल. कारण का येणाऱ्या भविष्य काळामध्ये येणाऱ्या भविष्य काळामध्ये खूप मोठा अवघड वेळ येणार आहे महाराज, याच्यावर कोणाचं लक्ष नाही आज. कारण का आज पश्चिम बंगाल हे भारताचं एक राष्ट्र आहे. भारताच्या वक्फ बोर्डच्या नावाने आज पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबाद म्हणून एक गाव आहे, मुर्शिदाबाद, त्या गावामध्ये जास्त मुस्लिमची संख्या असल्यामुळं आज तिथं पाचशे हिंदूचे घरं जाळून टाकून ते हिंदू पलायन झाले. ही अवस्था येणाऱ्या भविष्य काळामध्ये, येणाऱ्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये ही अवस्था भारतामध्ये येणार आहे, लक्षात घ्या तुम्ही, कारण याच्याकडे आपलं लक्ष नाही. म्हणून सर्व धर्म, सर्व पंथ, प्रत्येक जाती जमातीचा म्हणून आपला हिंदू धर्म, सनातन धर्म तयार होतो. म्हणून त्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी आपल्याला आपल्या धर्माचा विचार केला जाईल. धर्म राहिला तर पंथ राहील, पंथ राहिला तर संप्रदाय राहील, संप्रदाय राहिला तर तुम्ही आम्ही राहताल, आणि तुम्ही आम्हीच नसलं तर काहीच राहणार नाही. ही अवस्था आपल्या देशाची होणार आहे. म्हणून त्या माध्यमातून आपण सगळेजण इथं एकत्रित येऊन जसं दसनामी आखाडा बाळगीर महाराजांनी नांदेडला तयार केला, त्याच पद्धतीने दसनामी आखाडाच म्हणायला हरकत नाही. प्रत्येक संप्रदायाचा, प्रत्येक जाती जमातीचा माणूस इथं येऊन विचार विनिमय करू शकते, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून या ठिकाणी होणारं जे मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या माध्यमातून होणारा जो कार्यक्रम आहे, आता आताच महाराजांनी बोलले की दोन हजार अठ्ठावीस ला अर्धकुंभ नाशिक येथे होत आहे, अर्धकुंभ. आणि दोन हजार सत्तावीस मध्ये जर इथं महंत महाराज उतरणार का महाराज, अठ्ठावीस मध्ये जर महंत महाराज गडाचे उतरले, गडावरले मालक जर इथं आले तर गडावरले मालक आले म्हणजे कुंभमेळा झाला आहे की नाही? कारण का एक संत महात्मा आला तर करोडो संत महात्म्याची बरोबरी गडावरले महंत महाराज करतात, एवढी ताकद त्यांच्यामध्ये आहे. कारण त्यांचं आचरण, त्यांची गादी, त्यांचं जे राहणं एवढं कडक असते महाराज, आपण सांगू सुद्धा शकत नाही. कारण सगळं सगळं त्यांना मीठ, मिरचू, लसूण, कांदा वगैरे वगैरे काहीच नसते, सगळं सपक खावं लागते, प्रमादी वस्तू अजिबात खायला जमणार. ते महंत महाराज सुद्धा इथं यावेत अशी महाराजांची इच्छा आहे. कारण या ठिकाणी आपण कार्यक्रम करावा, सगळ्या भक्तांच्या मुखातून नामस्मरण करून घ्यावं आणि हाच आनंदाचा सोहळा जीवनामध्ये आपल्या सोबत येणार आहे, बाकी काही येणार नाही. मरावे परी कीर्तिरूपी उरावे, हीच माध्यम समोर ठेवून फक्त स्वतःसाठी काहीच नसून जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देहे कष्टविती परोपकारे. तुमच्या कल्याणासाठी नारायण महाराजाला रात्रंदिवस झोप येत नाही, तुम्हीच लक्ष घ्या. कारण त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा तेज राहिलेलं नाही, कारण चिंता मधून लागली, तळमळ लागली महाराज. कारण तळमळ हे असे असते माणसाला की ती बसू देत नाही. अरे झालं पाहिजे, झालं पाहिजे. आताच गुरुजींनी सांगितलं, ज्यावेळेस इथं खड्डे खोदत असताना गावामध्ये पाच हजार लोक होते आमच्या राहेर गावात, काही माणसं कमी होते मला सांगा. महाराजांनी हातात चिखलाचे टोपले घेऊन किंवा त्या मालाचे टोपले घेऊन किंवा वरी पडलेला चिखल वरी काढण्यासाठी स्वतः महाराज समजा चिखल बाहेर टाकले. ते सगळं व्हॉट्सअपवर ग्रुपवर तुम्ही सगळ्यांना बघले, आपण का धावून आल्या नाही मला सांगा. पण आता इथून पुढे असं करायचं नाही. महाराजाच्या हातात वीट दिसली तरी दहा माणसं धावून या, महाराज आम्ही घेता वीट, चला तुम्ही काहीच घ्यायचं नाही. कारण का मनुष्यबळ हे सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. तुम्ही जर सगळ्यांनी सहकार्य केलं तर काही मोठी गोष्ट नाही महाराज, एक साधी गोष्ट आहे. तुमच्या पुढे बरं, आमच्या पुढे नाही, तुमच्या पुढे एक साधी गोष्ट आहे. कारण एवढं मंदिर नाही, याच्यापेक्षा हजार पटीनं मंदिर बांधण्याची ताकद तुमच्यामध्ये गुरु महाराजांनी दिलेली आहे. आणि ते ताकद एकदाच एक वेळेस नारायण महाराजाच्या मागे घाला, बस आलेल्या जीवनाचं सार्थक होते भक्त हो. म्हणून हाच उद्देश या ठिकाणी ठेवून महाराज रात्रंदिवस या कार्यक्रमामध्ये मला दोन तीन वेळेस फोन लावले महाराज. महाराज म्हणले मा आणि उद्या या बापू, या बापू. म्हणलं महाराज मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, कारण मला दर चार महिन्याला चेकअप असते हॉस्पिटलमध्ये. अठ्ठावीस वर्षापासून मला चार ते पाच गोळ्या असलं काय मी असलं आहे की नाही, दोघातून कोणी जरी एक जण झालं तर हे काम होऊ शकते. पण मी दवाखान्यातून तपासल्याबरोबर डॉक्टरांना गोळ्या दिल्याबरोबर एकही मिनिट थांबलो नाही, इथं आलो. कारण मला सुद्धा मनामध्ये तळमळ आहे की राहेर गावामध्ये आपलं काहीतरी व्हावं, हे सुद्धा माझी जन्मभूमी आहे. आणि याच जन्मभूमीमध्ये प्रत्येक गावामध्ये गेलेल्या माणसाचे शब्द आता शिल्लक राहणार नाही. बाबा रे जा, राहेरच्या ठिकाणी बाळगीर महाराजांचं जन्मस्थळ आहे, तिथं खूप मोठं मंदिर आहे, दर्शन घ्या आणि पावन व्हा. हे आता आम्हाला इथून पुढे सांगायला कोणी नको झालं. आता मात्र आम्हाला काही घ्यायची गरज नाही. म्हणून सर्व भक्त जमला, सर्व भक्तांचं या ठिकाणी मनापासून सर्वांचे आभार बरं काय. आणि जमलेले सर्व संत महात्मे, अं, असं आहे की दत्त महाराज काय म्हणतात सार विचार ग्रंथामध्ये, जो माझ्या भजनी लागला, लक्षात ठेवा होती, जो माझ्या भजनी लागला तो पुरुष अतिमान्य झाला, शास्त्र पुराण वर्णिती तयाला माझा भक्त म्हणून या. जो कोणी माझ्या कामाला लागला असेल, माझं नामस्मरण करत असेल, त्याला या लोकांमध्ये निश्चित मान्यता मिळते. या लोकांमध्ये नाही तर परलोकामध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्याला जागा मिळते. एवढी ताकद माझ्या भक्तीमध्ये, माझ्या नामस्मरणात आहे, असे दत्तात्रय प्रभू आपल्या सार विचार ग्रंथामध्ये सांगतात. एवढंच नाही, मी माझ्या मनानं अजिबात काही सांगत नाही मला, कारण आपल्या शास्त्रामध्ये हे सांगितलं अशातली बाजू नाही. तुम्ही रामायण ग्रंथ वाचा, सुंदरकांडामध्ये, रामायण ग्रंथामध्ये सुद्धा सुंदरकांड अध्याय पंचवीस त्याच्यामध्ये शेहेचाळीस वेळी तुम्हाला काय सांगते बघा, या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला, फक्त दोन मिनिटं वेळ द्या. प्राप्ती ज्याशी अखंड सद्गुरु भक्ती, देव वाणीती त्यांची कीर्ती, त्याशी वंदिती शिवादी श्रेष्ठ, या ओवीचा मला अर्थ करून दाखवा. हे रामायणाची ओवी आहे, सुंदरकांड आहे, अध्याय चोवीसवा, ओवी क्रमांक आहे त्रेचाळीस. पाहून या सद्गुरु भक्ती म्हणावे, आणि ज्यानं सद्गुरु भक्ती करते त्याला शिवादी श्रेष्ठ सुद्धा वंदन करतात. एवढी भक्ती श्रेष्ठ आहे भक्तो, तन मन धनानं करा, पुन्हा जन्म नाही. आणि झालेले माझे दोन शब्द या ठिकाणी सर्व संत महात्म्यांच्या चरणी ठेवून सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज, सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज गुरु यदुगिरीजी महाराज, कारण दोन नाव बाळगीर महाराज म्हणून आले, आणि शांती ब्रह्म यदुबन महाराज यांचे सुद्धा खूप शिष्यमंडळ आहेत महाराज. यदुबन महाराज असोत, पुरी महाराज असोत, गिरी असोत, दसनामी जेवढे आहेत तेवढे हे एकाच संप्रदायाचे आहेत. गिरीपुरी, भारती, बन, अरण्य, नंद, सागर, पर्वत असे दहा नावाचे जेवढे काही आहेत तेवढे बरं काय तेवढे संप्रदाय, वारकरी संप्रदाय असेल, आनंद संप्रदाय असेल, शिव संप्रदाय असेल, आपल्या या हिंदू धर्मामध्ये अनेक संप्रदाय आहेत, पण सगळ्या संप्रदायाचं मूळ आहे हे आनंद बरोबर. म्हणून वेदशास्त्र पुराण श्रुती श्रुतीचे वचन आनंद मूळ जाण सर्वत्राचे. वेदाचा पुरावा, शास्त्राचा पुरावा बापूजी पाटलाने घेतला. आताच तुम्हाला मी रामायणाचा पुरावा दाखवला. हे सगळे पुरावे घेऊन बापूजी पाटलांनी अभंगाचे बत्तीस अभंग केले आणि त्या बत्तीस अभंगामध्ये सहा शास्त्र, अठरा पुराण, बावन्न उपनिषद, वेदांत, आदांत, सिद्धांत जेवढे आपले ग्रंथ असतील तेवढाचा सार मांडून बत्तीस अभंग तयार केलेत. अजिबात मनाचं कुठलंच काही नाही. म्हणून भक्त हो, हा जो गुरुमार्ग आहे, हा गुरुमार्ग जो असणारा जीवाच्या उद्धारासाठी महाराजांनी या ठिकाणी शाळा खोललेली आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांनी अतिशय मोलाचं सहकार्य करावं. महाराजांच्या मागे आम्ही दिनरात आहोत. महाराजांनी समोर व्हावं. महाराज तुम्ही नारायण महाराज तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. दोन शब्द दत्तप्रभूच्या चरणी ठेवून माझे दोन शब्द या ठिकाणी पूर्ण विराम देतो. दत्तात्रय महाराज की जय.
दत्तात्रय महाराज की जय. आत्री अनुसया माता की जय. आनंद अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु संत समस्त बाळगीर महाराज की जय. दत्तात्रय महाराज की जय. अनुसाय महिला दत्त महाराज आशीर्वाद दिले, तसंच तुमचा आशीर्वाद सगळ्या जनतेचा, सगळ्या सासू महाराजाचा मला आशीर्वाद व्हावा. दत्त महाराज की जय.